सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 64 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आर्यनने स्वीटीला त्याच्या रूममध्ये घेतलं आणि त्यानं डोअर लॉक केला आणि तिला म्हणाला, स्वीटहार्ट, आता मला माझा इव्हिनिंग किस हवा आहे. उद्या आपण इथून जाणार आहोत आणि हे सगळं मी खूप मिस करणार आहे. मग त्याची ही इच्छासुद्धा पूर्ण करण्यासाठी स्वीटीनं अलगद डोळे झाकले आणि ती त्याला किस करणार इतक्यात त्यांचा दरवाजा वाजला. दोघेही घाबरले. आता यावेळी कोण आलं असेल असं त्यांना वाटलं. आणि इतक्यात बाहेरून आवाज आला, चिकू, मी आले, दार उघड. आर्यन खूप घाबरला आणि म्हणाला, ओ नो, परी, हा तर तिचाच आवाज आहे. त्याला तर समजलं नाही की ही इथे कशी काय आली. मी तर तिला अजिबात सांगितलं नव्हतं की आम्ही इथे येणार आहोत आणि तिने जर आम्हाला असं दरवाजा लावून मला आणि स्वीटीला पाहिलं तर नक्कीच तिला समजेल की आमचं काय सुरू आहे. ती लहान असली तरी आर्यासारखी इनोसंट नव्हती, ती स्मार्ट होती. आर्याला जसं शब्दात तो नेहमी गुंडाळायचा तसं तिला गुंडाळता येणार नव्हतं. मग आर्यनने स्वीटीला पडद्याच्या मागं लपवलं. दरवाजा उघडला तसं त्याला बघून परीने त्याच्या गळ्यात मिठी मारली आणि आर्यनने सुद्धा नेहमीसारखी त्याच्या हातानं तिला मिठी मारली होती. पण हे सगळं बघून स्वीटीला खूप राग आला आणि आर्यननं हळूच पडद्याच्या आडून तिला पाहिलं आणि तिचा रागाने लाल झालेला चेहरा त्याला दिसला. आणि आता स्वीटीनं परीभोवती गुंडाळलेल्या त्याच्या हाताकडे रागात पाहिलं आणि आर्यनने घाबरून एक आवंढा गिळला आणि तो हात बाजूला केला आणि तिच्या भोवतीची मिठी सोडली आणि तिला स्वतःपासून थोडं लांब उभा करत म्हणाला, परी, अगं तू इथं कशी काय आणि तुला कोणी सांगितलं की आम्ही इकडे आलो आहोत? आणि परीने त्याला एक फटका दिला आणि म्हणाली, चिकू, शटअप, तू अजिबात माझ्याशी बोलू नकोस. मला तुझा खूप राग आला आहे. तू इकडे आलास 2 दिवस झालं आणि तू मला का नाही सांगितलं की इकडे येणार आहे? मी तुला किती मिस करत होते आणि मलाही इथे यायला आवडलं असतं तुझ्यासोबत पिकनिकला. आणि तन्वी आंटी सांगत होत्या की त्या म्हणाल्या होत्या मला इन्फॉर्म कर पिकनिकचं, पण तूच नको म्हणाला. हे खरं आहे का चिकू? आणि आता आर्यन मनात म्हणाला, ओ गॉड, म्हणजे हिला मम्माकडून कळलेलं दिसतंय. ही मम्मा पण ना सगळं कशाला हिला सांगत बसली. मग तो म्हणाला, परी, अगं त्याचं काय आहे ना, तुला आमची आरू माहीतच आहे की ती रुसून बसली आणि म्हणाली की तुला सांगायचं नाही पिकनिकला. तिला तिचे फ्रेंड्स फक्त जेवढे हवेत तेवढेच हवे होते आणि बाकी कोणाला घेतलं तर ती येणारच नाही. ती किती हट्टी आहे तुला माहीत आहे ना, आणि म्हणून मग बाहेर कोणाला नाही सांगितलं. अगं मॅक आणि सँडीला सुद्धा सांगितलं नाही, ते सुद्धा चिडलेत माझ्यावर.
असं आर्यननं थाप मारली आणि सगळं आर्याच्या नावावर खपवलं. आणि परीला हे कारण जरा पटलं आणि ती म्हणाली, ही आर्या पण ना, तिला माझ्याशी काय प्रॉब्लेम आहे काय माहीत, सतत मला नापसंत करत असते ती. पण जाऊ दे, आता मला स्वतः आंटीने बोलवलं म्हणून मी आले. आणि आता तर आर्या काही बोलू शकणार नाही ना. पण चिकू, रिअली मी तुला खूप मिस केलं आणि मी तुला किती फोन केले, तुझा फोन का लागत नाही? आणि आता आर्यने मनातल्या मनात जीभ चावली. आणि आता त्या दोघांचं संभाषण स्वीटी ऐकत होती. एकतर ती इथं अशी अचानक आली आणि त्यांच्या रोमॅन्समध्ये विघ्न आलं, त्यामुळे स्वीटीला तिचा राग आला होता. आणि वरून हा आर्यन तिलाच एंटरटेन करत बसला आहे. आणि आर्यनला मात्र परी स्वीटीला पाहू नये असं वाटत होतं. तो तिला म्हणाला, परी चल आपण बाहेर जाऊया, तू सगळ्यांना भेटलीस का? आणि परी म्हणाली, चिकू मी आत्ताच आली ना आणि तुझ्याकडेच आले, मी नंतर सगळ्यांना भेटेल, पण मला तुझी रूम बघू दे ना, असं म्हणून ती आतच आली. आणि आर्यनचं टेन्शन वाढलं आणि परी आता त्या पडद्याच्या इथे जाऊन उभं राहिली जिथं स्वीटी होती. पण नशीब तिला पडद्याच्या मागे उभा असलेली स्वीटी दिसली नाही. आणि आर्यन तिच्या पुढे जाऊन उभा राहिला. आता त्याच्या पाठीमागं स्वीटी होती पडद्याच्या आत लपलेली आणि पुढे परी होती. आणि आर्यन परीचं तोंड बाजूला आहे याचा फायदा घेऊन तू बाहेर जा असं तो स्वीटीला पाठीमागे हात करून खुणवत होता. आणि स्वीटी मनात म्हणाली, मी का बाहेर जाऊ, बाहेर तर हिला जायला पाहिजे, माझा आर्यनवर जास्त हक्क आहे आणि ती फक्त त्याची बेस्ट फ्रेंड आहे, मी जाणार नाही. असंच म्हणून तिने आर्यनच्या हाताला एक जोरात चिमटा घेतला. तसा आर्यन आणखीन ओरडला आणि परी म्हणाली, काय झालं चिकू, तू का ओरडला आणि तुझ्या हाताला असं लाल लाल काय झालं बघू, असं म्हणून तिने त्याचा हात हातात घेतला. आणि आर्यन म्हणाला, अगं काही नाही गं, मच्छर मच्छर चावला. परी म्हणाली, चिकू इथे एकही मच्छर नाही आणि तुला कुठं दिसला? आर्यन म्हणाला, आहे इथं कोपऱ्यात पडद्याच्या मागे मच्छर असतात, जाऊ दे ना, चल आपण टेरेसवर जाऊया, छान हवा सुटली आहे बघ, असं तो तिला म्हणाला. पण परी मात्र जायचं नावच घेईना आणि त्याला म्हणाली, चिकू तू मला हकलतोस का? मला तर वाटलं तूही मला मिस करत असशील, कारण इथे तू एकटा बॉय आहे आणि सगळ्या मुलीच आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती स्वीटी असेल ना जी तुला सारखी भांडते, तुला खूप एकटं एकटं वाटत असेल ना? आणि आर्यन कसा तरी हसत म्हणाला, हो हो, मला खूप एकटं एकटं वाटत आहे आणि बरं केलंस तू आलीस ते, आता चल बरं बाहेर. पण आता परी आत आली आणि अख्खी त्याची रूम बघून त्याच्या बेडवर झोपली आणि म्हणाली, वाव चिकू, तुझी रूम तर खूपच ब्युटिफुल आहे. आणि हे बघून तर स्वीटीला आणखीन राग आला. इतकी हक्कानं ती आर्यनच्या बेडवर झोपली होती, मूर्ख मुलगी आहे एक नंबरची, असं स्वीटी मनात म्हणाली. मग परी म्हणाली, चिकू तू हल्ली खूप गोष्टी विसरायला लागला आहेस बरं का.
तुझं ना माझ्याकडे लक्षच नाही. आता आर्यनचं लक्ष तिच्या बोलण्याकडे नव्हतंच, त्याचं सगळं लक्ष स्वीटीकडे होतं, कारण त्या पडद्याच्या मागे ज्वालामुखी भडकायला लागला होता. आर्यन तिला म्हणाला, काय झालं, काय विसरलो आता मी? परी म्हणाली, तू नोटीस नाही केलं का मी कोणता ड्रेस घातला आहे? आणि आता तिनं असं म्हटल्याबरोबर आर्यन आणि स्वीटीनं सुद्धा खालून वरपर्यंत तिला पाहिली तर तिने आर्यननं तिला चूज करून दिलेला तो शॉर्ट ड्रेस घातला होता आज, आणि आताही ती खूप हॉट दिसत होती. आणि परी म्हणाली, चिकू तू माझं कौतुक नाही करणार का? मी छान दिसते की नाही या ड्रेसमध्ये? आणि आठवतं ना हा ड्रेस तूच मला घेऊन दिलेला आहेस आणि तुला खूप आवडतो म्हणून आज मी मुद्दाम घातला, सांग ना कशी दिसते मी? आणि आर्यन पुन्हा आवंढा गिळून म्हणाला, वाव नाईस ड्रेस, छान आहे ड्रेस. मी तुला त्याच वेळी सांगितलं ना की फक्त तुलाच शोभून दिसतो, you are looking so gorgeous. मग परी म्हणाली, thank you चिकू. आणि का नाही दिसणार छान, तू सिलेक्ट केलास ना माझ्यासाठी, म्हणून मी तुला घेऊन गेले होते, इथून पुढेही तुलाच घेऊन जाणार माझ्या शॉपिंगसाठी. चिकू चल ना आता, तू मला सगळं दाखव जे तुम्ही पाहिलं आहे, आणि उद्या आपण एकत्र स्विमिंग करायचं आहे, ओके? आता आर्यनला सुद्धा तिला तिथून कटवायचं होतं, म्हणून तो तिला म्हणाला, चल आपण बाहेर जाऊया. असं म्हणून तो तिला टेरेसवर घेऊन निघाला. इतक्यात पडद्याच्या मागे स्वीटीला शिंक आली आणि ती जशी शिंकली तशी दरवाजाच्या बाहेर गेलेली परी आत आली आणि म्हणाली, चिकू एक मिनिट, इथं कोणीतरी आता शिंकलं, तुझ्या माझ्याशिवाय इथं आणखीन कोण आहे का? आणि आता आर्यन म्हणाला, आता मेलो, आत्ता काही खरं नाही. मग त्यानं स्वतःच आणखीन एक दोन शिंका काढल्या आणि म्हणाला, अगं मीच की, मलाच शिंका आली, स्विमिंग पूलमध्ये पोहलो आणि सर्दी झाली. असं म्हणून आणखीन एक दोन वेळा तो मुद्दाम शिंकला. परी म्हणाली, नाही चिकू, हा आवाज वेगळा आहे आणि मघाचा आवाज वेगळा होता, नक्कीच कोणीतरी इथं लपून बसलंय. आणि ती बघायला जाणार इतक्यात आर्यनने तिला हाताला पकडलं आणि जोरात स्वतःजवळ खेचलं. तशी ती पटकन गेली आणि त्याच्या छातीवर आदळली आणि पुन्हा तिला त्याच्याजवळ जाऊन कसं तरीच व्हायला लागलं आणि तिच्याही हृदयाची धडधड वाढायला लागली. ती थोडी लाजली आणि हळूच म्हणाली, चिकू हळू ना. आणि आर्यन म्हणाला, मग चल ना लवकर पटकन टेरेसवर. आणि तो तिला टेरेसवर घेऊन गेला. आणि इकडे स्वीटी पडद्याच्या मागून बाहेर आली. तिने रागातच तो अख्खा पडदा ओढून काढला, त्या बेडवर फेकला आणि त्याची ती झोपलेली बेडशीट रागानं उचलली आणि जमिनीवर आपटली. एक पिलो घेतली आणि अक्षरशः नखाने नोच नोच के तिनं ती फाडली आणि त्यातला अख्खा स्पंज उधळला त्याच्या रूममध्ये आणि रागानं पाय आपटत तिच्या रूममध्ये निघून गेली. आणि तिला आत आलेली बघून पिहू म्हणाली, ओय होय क्या डोले शोले हे स्वीटी मॅडम, आज कुठे बाईट केला तुझ्या स्वीट हार्टनं, दाखव. स्वीटी आता गप्पच बसली रागामध्ये धुमसत. पिहू म्हणाली, काय झालं मॅडम ना, मिळाला की नाही किस?
पण स्वीटी, तुम्हा दोघांनाही मानलं पाहिजे हां. पहिल्यांदाच मुलाखत झाली तुमच्या दोघांची आणि ओठांची आणि रक्तच काढलं. सच में टशनवाला इश्क है, असं म्हणून ती हसत होती आणि तिनं स्वीटीकडे पाहिलं आणि स्वीटीचे डोळे रागानं लाल झाले होते आणि पाण्यानं गच्च भरले होते. पिहू म्हणाली, ए स्वीटी, अगं काय झालं, असा का अवतार केला आहेस? स्वीटी म्हणाली, पिहू दी, ती आली, नक्कीच त्यानंच बोलवलं असेल तिला. पिहू म्हणाली, कोण ती आली? स्वीटी म्हणाली, त्याची बेस्ट फ्रेंड परी, आणि त्याला टेरेसवर घेऊन गेली माझ्याकडून. पिहू आता हसली आणि म्हणाली, अरे बापरे, म्हणून इतकी चिडलीस का? पण आता तिच्या येण्यानं काही फरक पडणार आहे का तुम्हा दोघांमध्ये? तुमचं लव कन्फेशन तर झालं आहे की, आणि आता कोणीही येऊ दे, कितीही बेस्ट फ्रेंड येऊ दे, गर्लफ्रेंड येऊ दे, तुम्हा दोघांमध्ये कोणीच येणार नाही. तुला आर्यनवर भरोसा नाही का? स्वीटी म्हणाली, आर्यनवर आहे पण तिच्यावर नाही. ती खूप चिपकू आहे ग ती त्याच्याजवळ आलेली मला नाही आवडत. परी म्हणाली, येस डार्लिंग, हे असं प्रेमातच होतं, कारण आपण ज्याच्या प्रेमात असतो त्याच्या बाबतीत आपण खूप पॉझिटिव्ह असतो आणि आर्यन तसा नाही आपला. ती फक्त फ्रेंड आहे त्याची, तू काळजी करू नकोस. आणि ती दाखवते ना हक्क त्याच्यावर, मग तूही दाखव की तिच्यापेक्षा जास्त हक्क तो तुझा आहे त्याच्यावर. स्वीटी म्हणाली, पण आर्यनला काय होतंय तिच्यापासून दूर राहायला? पिहू म्हणाली, स्वीटी बेस्ट फ्रेंड आहे ती त्याची, अगदी लहानपणापासूनची, जसं आरव तुझा फ्रेंड आहे तशी. आणि लवशिपपेक्षा फ्रेंडशिप खूप वेगळी असते आणि ज्याच्या त्याच्या लेवलला जे ते ठीक असतं. आता शांत हो बघू, असं म्हणून पिहूनं तिला शांत केलं. आणि इकडे अर्जुन पुन्हा मोबाईलवरच होता आणि तन्वी म्हणाली, अर्जुन काय आहे हे, आपण इथं आलोय की नाही रिलॅक्स फील करायला? फक्त मुलांनाच नाही बेबी, तर तुलासुद्धा रिलॅक्स फील व्हावं असं वाटतं मला. आणि तुझं इथं येऊनही कामच सुरू आहे का? मग अर्जुननं तिला पाठीमागून मिठी मारली आणि तिच्या गळ्यावर किस केला आणि म्हणाला, जानेमन, अख्खं कुटुंब जर रिलॅक्स फील करावं असं वाटत असेल तर हेड ऑफ the family म्हणजेच कुटुंब प्रमुखांना टेन्शन घ्यावं लागतंच. आणि आपल्या फॅमिलीचा हेड कोण आहे? मीच ना. मग मला टेन्शन घ्यावंच लागेल. तुम्ही एन्जॉय करा, मी आहे ना, मी त्यातच खुश आहे. मग तन्वी म्हणाली, अर्जुन काही टेन्शन आहे का? तुला काही कळलं आहे का? अर्जुन म्हणाला, कळलं आहे किंवा नाही, पण याच्याशी बेबी तुला काहीच देणं घेणं नसावं. तू फक्त माझी काळजी घे, बाकीच्यांची काळजी मी घेतो. अँड डार्लिंग प्लीज मला तुझ्या हातची हॉट कॉफी हवी, देशील का? तन्वी म्हणाली, हो देते अर्जुन, पण प्लीज माझ्यापासून काही लपवू नकोस, काही सिरियस आहे का सांग ना. असं म्हणून ती त्याच्या मिठीत गेली. आणि अर्जुन म्हणाला, माझी जाणेमन आता इमोशनल झाली आहे, हेच माझ्यासाठी खूप सिरियस आहे आणि मला हे अजिबात चालणार नाही. तनू दुनिया इकडची तिकडे करेल फक्त तुझ्या एका स्माईलसाठी, पण तू टेन्शन घ्यायचं नाहीस, गॉट it? आणि तू जर अशी सॅड राहिलीस तर मी अख्ख्या जगाला आग लावून टाकेल, बघायचं आहे तुला? आणि तन्वी आता थोडी गालात हसली आणि तिने तिच्या डोळ्यात आलेले अश्रू आतच अडवले, कारण तिचा अश्रू दिसला असता तर पिसाळलेला धूमकेतू पुन्हा चिडला असता. मग तन्वी म्हणाली, अर्जुन तू करतोस रे माझी आणि आपल्या फॅमिलीची केअर, पण तुझं काय? अर्जुन म्हणाला, तनू तेव्हा फक्त माझी एकदा चूक झाली डिअर, आणि तुला मला आपल्या आर्यनला ते भोगावं लागलं आणि त्यातून मी चांगलाच लेसन घेतला आहे. आणि आता मी अशा ठिकाणी आहे की एखादा माणूसच काय पण त्याची कल्पनासुद्धा माझ्यापर्यंत पोहोचू शकत नाही. जानेमन 100 पटीने जास्त खर्च करतोय सिक्युरिटीवर, तू काळजी करू नकोस. शत्रूच्या डोक्यात आलेलं प्लॅनिंगसुद्धा त्यानं न बोलताही कळतं मला. इतकं सिक्रेट नेटवर्क आहे माझं. आणि अजिबात घाबरू नकोस, हे मी तुला सांगणार नव्हतो पण तुझ्या तसल्लीसाठी सांगितलं. आता हस बरं. आणि तिला हसवण्यासाठी अर्जुन सरांनी सिक्रेट मॅजिक करायचं ठरवलं आणि तिला गुदगुल्या विथ किस करायला लागला. म्हणजे कसं तिला धड हसता येऊ नये आणि किस करण्याची ओढही लागावी, असं हे असायचं सिक्रेट मॅजिक अर्जुन सरांचं. एकदम जुलमी जालिम नटखट सॉलिड रोमियो पिया होता तो तिचा. खूप त्रास द्यायचा, बट स्वीटवाला त्रास. कधी कधी त्या प्रेमाच्या वर्षावाने तिच्या डोळ्यात पाणी यायचं, तर कधी कधी प्रेमापोटी त्यानं तिच्यावर बरसलेल्या शोल्यांनी रागानं तिच्या डोळ्यात पाणी यायचं. तिला धड कुठल्याच गोष्टीचं फिलिंग व्यवस्थित घेऊ देत नव्हता तो तिला. असेच होते अर्जुन सर, धड समोरच्याचा जीव जाऊ पण देत नव्हते आणि जीवात जीव येऊ पण देत नव्हते. आणि मग ती खूप हसायला लागली त्याच्या सिक्रेट मॅजिकनं, आणि हसायला लागली की तो तिच्या तोंडात तोंड घालायचा. अर्जुननं कधी म्हणजे कधीच अगदी स्वप्नात सुद्धा तिच्यावरचा त्याचा हक्क सोडला नव्हता. तो एकमेव तिचा स्वामी होता आणि स्वामीच राहणार होता. आणि मग तिने कसा तरी त्याला दूर ढकलला. मग त्याच्यासाठी मस्त एक हॉट कडक नेहमीसारखी कॉफी घेऊन आली आणि अर्जुन सर तिच्याकडे बघून म्हणाले, वाव, what जानेमनच्या हातची हॉट कॉफी और ये मदहोश शाम, क्या बात है. इतक्यात कुणाल तिथे आला आणि म्हणाला, अर्जुन सोड ती कॉफी, चल बाहेर. तन्वी म्हणाली, कुणाल आता नको. कुणाल म्हणाला, तनू तू शांत बस. आणि अर्जुन म्हणाला, ओय don't call her Tanu, फक्त तिला तनू मीच म्हणणार. आणि कुणाल म्हणाला, ओके बाबा, पण चला आता, आणि बाहर जश्न की तयारी हो गई है असं म्हणून तो त्याला स्विमिंग पूलच्या पलीकडे त्याच्या ड्रिंकचा सरंजाम खुल्या वातावरणात मांडला होता तिथे घेऊन गेला. आणि अर्जुनला सुद्धा ती अरेंजमेंट खूप आवडली. दोघेही तिथेच ड्रिंक करत बसले आणि ती अर्जुनच्या उष्टी कॉफी पित बसली. आणि अर्जुन विचार करत होता की परी तर आली पण गेली कुठं, नक्कीच टायगर सोबत असेल, कारण अर्जुन सरांच्या परवानगीशिवाय आतमध्ये तिला एंट्री नव्हती मिळाली. आणि इकडे MD Khanna आणि आहुजा बोलत होते. आहुजा म्हणाला, अर्जुन देसाई सध्या लोणावळ्यामध्ये पिकनिक साजरी करतोय फॅमिलीसोबत आणि त्याच्या फॅमिलीसोबत ही त्याची शेवटची पिकनिक असेल. मग नंतर तो एकटाच जाणार ढगात पिकनिकला आणि मग त्याच्यामागे हळूहळू एक एक देसाई फॅमिलीतला मेंबर जाईल. आणि दोघेही खूप घाणेरडे हसत होते आणि अर्थातच शनायासुद्धा सोबत होती. आणि आता इकडे टेरेसवर परीला छान वाटलं आणि ती म्हणाली, चिकू किती फ्रेश एअर आहे रे.
तू मला का नाही घेऊन आलास अगोदर? आता आपण इथं आणखीन थांबायचं, तू माझ्यासाठी. आर्यन म्हणाला, परी it's not possible, dad permission देणार नाहीत. मग इतक्यात सगळ्यांना डिनरसाठी बोलावण्यात आलं. ते दोघेही खाली आले, पण स्वीटी आता चिडून टेरेसवर जाऊन बसली. मग सगळे डिनरसाठी बसले आणि परी आर्यन शेजारी बसली आणि तिला पाहून आर्याने तोंड मुरगळलं आणि म्हणाली, बिनबुलाई मेहमान. आर्यन मात्र घाबरून घाबरून स्वीटी कुठे आहे ते बघत होता आणि तन्वी म्हणाली, हे काय स्वीटी कुठे गेली? रिया म्हणाली, दीदी ती म्हणाली की भूक नाही, तिच्या रूममध्ये असेल. आणि आर्यनने पिहूला डोळ्यांनीच विचारलं की ती कुठे आहे. पिहूनं टेरेसवर बोट केलं आणि इशारा करून म्हणाली की ती वर आहे. मग आर्यन एक घास मोडून खाणार इतक्यात त्याला मेसेज आला. त्यानं मेसेज पाहिला तर स्वीटीनं मेसेज केला होता, आर्यन मला खूप भूक लागली आहे आणि आत्ता मला तुला खायचं आहे, खबरदार जर माझ्याशिवाय एक घास जरी खाल्लास तर, मी टेरेसवर आहे, पटकन वर ये. आणि हा खतरनाक मेसेज पाहून आर्यन खूप घाबरला. तन्वी म्हणाली, आर्यन तुझं कुठं लक्ष आहे, जेव ना. आणि आर्यनने पहिलाच घास तोंडाकडे नेला होता आणि तसाच खाली ठेवला आणि मनात म्हणाला, आता मी उपाशी आहे आणि आता ती मला खाणार. इतक्यात अर्जुन म्हणाला, तनू प्लीज माझा फोन चार्जिंग कर ना, जेवणापर्यंत होईल चार्ज. मग तन्वी म्हणाली, ओके, आणि इकडे आर्यनच्या रूममध्ये लावते. मग ती तिथं गेली आणि तिनं पाहिलं त्या रूमची सगळी दुरावस्था झालेली. ती खूप शॉक झाली. बाहेर येऊन म्हणाली, आर्यन अरे तुझ्या रूमची अशी अवस्था कोणी केली? आर्यन पटकन गेला, त्यानंही पाहिलं तसं त्याच्यामागे सगळेच गेले आणि सगळे शॉक झाले. आर्यन म्हणाला, ओ नो, या बिनशेपटाच्या वाघिणीनं हे काय करून ठेवलं. आणि आता सगळेजण आर्यनकडे बघून हसत होते आणि स्वीटीला का भूक लागली नाही हे सगळ्यांच्या लक्षात आलं. कुणाल म्हणाला, आर्यन तुम्हा दोघांचं पुन्हा भांडण झालं ना? रिया म्हणाली, पण हे काय वागणं झालं का स्वीटीचं? तिची ना ही जुनी खोड आहे लहानपणापासूनची, सारखी माझ्या आर्यनला त्रास देत असते. थांबा तिला येऊ दे खाली, चांगला कान पकडते तिचा. आर्यन तू चल खाऊन घे, तिला नाही भूक तर बसू दे तशीच. मग आर्यन म्हणाला, आतू तू राहू दे, तुम्ही सगळे जेवण करा, आता त्या मिस सुभेदारला मीच बघतो, डफर कुठली. असं म्हणून तो बहाणा करून वर पळाला. इतक्यात परी म्हणाली, मी सुद्धा जाऊ का? मीही त्याच्यासोबतच खाईन. पिहू म्हणाली, परी अगं तू त्यांच्या नादी नको लागूस, त्यांचं कसं आहे ना लहानपणापासूनचं टशन आहे. And for kind your information, त्यांच्या भांडणामध्ये कोणीही पडलेलं त्या दोघांना चालत नाही, होय ना तन्वी आंटी? आणि तन्वी म्हणाली, हो परी तू जाऊ नकोस, तू खा. ते दोघेही होतात आपोआप व्यवस्थित. आणि आता परीचा नाईलाज झाला आणि तरीही ती म्हणाली ओके, पण आर्यन येईपर्यंत मीही नाही खात, आणि त्याची वाट बघत बसली. आणि आता इकडे टेरेसवर आर्यन आला, त्यानं दरवाजा लावला तसं स्वीटीने त्याला छडीनं मारायला सुरुवात केली आणि म्हणाली, मी मच्छर आणि ती ब्युटिफुल गॉर्जियस, तिच्यासाठी ड्रेस सिलेक्ट करतो, तिच्याशिवाय करमत नाही, एकटं एकटं वाटतं.
खूप ब्युटिफुल दिसते का ती तुला? मिठी मारतोस तिला, तेही माझ्यासमोर? आणि आर्यन तिचा मार वाचवत म्हणत होता, सॉरी सॉरी बाबा, पुन्हा नाही असं करणार. अगं बघितलंस ना, तीच आली आणि गळ्यात पडली. लहान आहे की ती. आणि स्वीटी पुन्हा त्याला फटका देत म्हणाली, लहान आहे का ती? मग आर्यन हळू ना, इतकी लाजून का म्हणत होती? नालायक आहेस तू, तू तिला दूर का ठेवत नाहीस? आर्यन म्हणाला, अगं बेस्ट फ्रेंड आहे ना ती, मग तिनं काय केलं दूर ठेवायला? आणि आता चल ना, मला भूक लागली, सगळे वाट बघत असतील. ती म्हणाली, अजिबात नाही, चिकूची परी वाट बघत असेल हो की नाही? असं तोंड वाकडं करून ती म्हणाली, पण आता मीही खाणार नाही आणि तूही खायचं नाहीस. आर्यन म्हणाला, स्वीटी अगं असं का करतेस? स्वीटी म्हणाली, मी असंच करणार. मग तो तिला मिठी मारायला गेला तसं तिनं त्याला दूर ढकललं आणि म्हणाली, माझी शपथ आहे तुला, अजिबात मला टच करायचा नाही, आधी आंघोळ करून ये, कारण तिनं तुला मिठी मारली. आणि आता आर्यनला तर शॉकच बसला तिची शपथ ऐकून. त्याचाही नाईलाज झाला आणि तिथंच कठड्याला टेकून हाताची घडी घालून सुतक आल्यासारखा सॅड चेहरा करून तो बसला होता. तिनं तर त्याची चांगलीच खोड मोडली होती. मग थोड्या वेळाने ते दोघे खाली आले. सगळे डिनर करून गेले होते. खरंच परी अजूनही तिथंच बसली होती त्याची वाट बघत. आणि त्याला बघितला तशी म्हणाली, चिकू चल ना, मी थांबली आहे तुझ्यासाठी, मला भूक लागली आहे. आणि हे ऐकून आर्यन तिच्यासोबत जेवायला निघाला. इतक्यात स्वीटीनं त्याच्याकडे बघून हाताची घडी घातली आणि एक डॅशिंग लुक दिला आणि म्हणाली, आर्यन तुला भूक नाही ना लागली? तुझं पोट भरलं आहे ना? आणि आर्यन त्या जेवणाच्या प्लेटकडे बघून जीभ चाटत म्हणाला, परी अगं खरंच मला भूक नाही, तू खा ना. आणि आता तिचाही नाईलाज झाला, तिलाही भूक लागली म्हणून ती म्हणाली, ओके चिकू, पण इथे बस ना माझ्यासमोर. मग आर्यन तिच्या शेजारी बसला आणि स्वीटीसुद्धा त्याच्या शेजारी जाऊन बसली. आता परी खात होती आणि आर्यनच्या तोंडाला पाणी सुटलं होतं आणि तो तिथून उठायलाच लागला. तसा स्वीटीने त्याच्या पायावर पाय दिला. आता त्याला खूप दुखत होतं, पण तो तसाच उसनं हसं आणून तिथेच बसला. त्याला धड ओरडताही येईना आणि सांगताही येईना. मग परी म्हणाली, चिकू माझं झालं, आता मी झोपायला जाते, गुड नाईट, ऑलरेडी खूप लेट झाला ना. मग ती गेली आणि आर्यन तिथेच बसून पेंगायला लागला. मग स्वीटीनं दोघांसाठी एकच प्लेट वाढून घेतली आणि त्याच्या तोंडावर थोडं पाणी शिंपडलं. तसा तो जागा झाला आणि म्हणाली, आता खा. आणि आर्यन गाल फुगवून म्हणाला, आता नको मला, माझी भूक गेली. आणि स्वीटीनं खूप प्रेमानं त्याला एक घास भरवला आणि म्हणाली, माझी शपथ आहे तुला, खा बरं. आणि आर्यन म्हणाला, सारखी सारखी शपथ का घालत असतेस गं? मघाशी टेरेसवर शपथ दिली नसतीस तर निदान लांब राहून बोर तरी झालं नसतं. आणि स्वीटी म्हणाली, जैसी करणी वैसी भरणी, आणि आता खा गुपचूप. मग दोघांनीही खाल्लं आणि तिच्या रूममध्ये गेली ती. आणि आर्यन पुन्हा रूममध्ये गेला. तिने अस्ताव्यस्त केलेली रूम पुन्हा स्वच्छ करत म्हणाला, ओ गॉड, काय करू मी हिचं, इतकं चिडतं का कोण? मॅडम कभी कभी शबनम होती है तो कभी कभी शोला होती है, बट जैसी भी है मुझे सूट करती है. आणि आता याचा बदला तर मी घेणारच, जस्ट वेट अँड वॉच. आणि इतक्यात त्याच्या पाठीमागून कोणीतरी त्याला मिठी मारली आणि खूपच गोड आवाजात म्हणाली, चिकू I miss you.
तसा आर्यन खूप खूप हादरला आणि म्हणाला, माय गॉड, आता इतक्या रात्री माझ्या रूममध्ये परी आली की काय? आणि हे स्वीटीनं जर पाहिलं ना तर काही खरं नाही. आणि पाठीमागून तिने आर्यनच्या छातीवर तिचे हात चोळायला सुरुवात केली आणि तिचं डोकं लाडात त्याच्या पाठीवर घासत होती आणि त्याला घाम फुटायला लागला.